दारूण पराभव झाला की पक्षाचा नेता राजीनामा देत असतो. तो स्वीकारायचा की नाही हे पक्षाचे इतर नेते ठरवत असतात. पण महाविकास आघाडीत तसं काही घडलंच नाही. म्हणजे निकालाच्या आधी मुख्यमंत्रीपदावरून भांडणाऱ्या काँग्रेस आणि शिवसेनेच्या नेत्यांनी पराभवाची जबाबदारी झटकली आणि खापर EVMवरती फोडलं. पण धोरणात्मक चुकांची जबाबदारी कोणीच घेतली नाही. असं का झालं? हे नवीन कल्चर राजकारणात सुरू झालंय, त्यांना पक्षांना आणि कार्यकर्त्यांना फायदा होणार आहे का या विषयावरती आपण बोलू. कृपया घेऊन टाक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओवरती कमेंट करायला अजिबात विसरू नका. आम्ही नवनवीन अँगलच्या स्टोरीज तुमच्यासाठी रिसर्चसह सादर करत असतो, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक तर बनताय बॉस. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. एक गंमत तुमच्यासमोर सादर करायची आहे, म्हणजे निकालानंतरचं विश्लेषण आणि त्याचा अर्थ कसा आपापल्या सोयीने काढला जातो ते पहा. मग तुम्हीच ठरवा की हे असं का होतं. 2014, 2019 आणि 2024मध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले. 2024मध्ये भाजपला बहुमत मिळालं नाही, पण तरीही मोदी पंतप्रधान झाले. त्यांचा करिश्मा संपला, हिंदुत्वाची धार कमी झाली, सरकार निष्क्रिय होतं म्हणून त्यांना बहुमत मिळालं नाही वगैरे आरोप त्यांच्यावरती झाले. पण त्याचवेळी या तिन्ही निवडणुका जे राहुल गांधी हरले त्यांना कोणीही काही बोलत नाहीये. उलट काँग्रेसने कसा 100चा आकडा गाठला याची प्रशंसा केली जाते. खरं तर राहुल गांधी हे 3 निवडणूक हरले आहेत, त्यांच्याकडून किंवा मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडून राजीनामा मागायला पाहिजे होता. पण पराभवाची जबाबदारी घ्यायची नाही आणि विजयाचा उन्माद दाखवायचा ही काँग्रेसी संस्कृती आता इतर पक्षातही बळावत चालली आहे. थोडक्यात काय तर अकाउंटेबिलिटी किंवा उत्तरदायित्व संपलंय. मी जर नेता म्हणून निवडला गेलो असेल तर माझ्याकडून चांगल्या कामगिरीची अपेक्षा असते. ती जर बजावता आली नाही तर मला त्या पदावरती राहण्याचा नैतिक अधिकार उरत नाही. पण ही नैतिकता आता दुर्मिळ होत चालली आहे. एक उदाहरण सांगतो. सांगलीचे भाजपचे सध्याचे आमदार गाडगीळ यांनी आत्ता मला आमदारकी नको, कार्यकर्त्यांना संधी द्या अशी मागणी करत आपण निवडणूक लढवणार नाही असं जाहीर केलं होतं. पण पक्षाच्या नेत्यांनीच त्यांना तिकीट दिलं. कार्यकर्त्यांना संधी द्या, मला नको असे म्हणणारे किती आमदार तुम्ही पाहिलेत? हे विषयांतर झालं असं तुम्हाला वाटत असेल, पण मुद्दा आहे तो नैतिकतेचा. ही नैतिकता आता कोणीही पाळत नाही हे निकालांवरून स्पष्ट झालंय. अत्यंत दारूण पराभव होऊनही उद्धव ठाकरेंनी पक्षप्रमुख पदाचा राजीनामा दिला नाही. कोणी मागू शकत नाही हा भाग वेगळा आहे, पण जसं शरद पवारांनी राजीनामा नाट्य घडवून आणलं होतं तसं तरी उद्धव ठाकरेंना करता आलं असतं, पण नाही. EVMमुळे आपला पराभव झाला असं म्हणत त्यांनी आपल्या नेतृत्व गुणाच्या अपयशावरती पांघरून घातलं. जेव्हा एकनाथ शिंदे यांनी उठाव केला तेव्हा खरी शिवसेना माझीच असं सांगण्यात ठाकरेंना कोणतीही कसर त्यांनी ठेवलेली नव्हती. मग आयोगाकडे पक्षाची घटना सादर केली, पक्षांतर्गत निवडणूक झाल्याचे आकडे दिले, आमदारांनीच मला पक्षप्रमुख म्हणून नेमल्याचे पुरावे दिले.
जर आमदारांनीच ठाकरेंना पक्षप्रमुख म्हणून नेमलं होतं तर आता पराभव झाल्यावरती त्याच आमदारांसमोर पराभवाची जबाबदारी घेत राजीनामा का सादर केला नाही? उलट त्यांनी निवडून आलेल्या 20 आमदारांकडून शपथपत्रच लिहून घेतलं. म्हणजे काय, तर निवडून आलेल्या आमदारांवरच त्यांनी एकनिष्ठतेची जबाबदारी टाकली. त्यांच्यावर एक प्रकारे अविश्वास दाखवला. पण पक्षप्रमुख म्हणून आपण अपयशी ठरलो याची खंत त्यांनी व्यक्त अजिबात केलेली नाही. जे ठाकरेंचं झालं तेच नाना पटोलेंचं. काँग्रेसची इतकी वाताहत झाली आहे की आता हा पक्ष राज्यातून संपतो की काय अशी स्थिती निर्माण झाली. या राष्ट्रीय पक्षाची इतकी वाताहत महाराष्ट्रात गेल्या 62 वर्षात झाली नव्हती. तरीही महाराष्ट्र प्रदेश प्रमुख पदाचा राजीनामा देण्याचा मनाचा मोठेपणा त्यांना दाखवता आला नाही. खरं तर त्यांनी राजीनामा द्यायलाच पाहिजे होता. ते मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत होते आणि त्यावरून त्यांची आणि संजय राऊत यांच्यात खडाजंगीही झाली होती. आरोप प्रत्यारोप झाले होते. तेच नाना पटोले अवघ्या 288 मतांनी निवडून आलेत. त्यांची स्वतःची आमदारकीच धोक्यात आली होती. अत्यंत काठावरती पास होऊनही आपण मेरिटमध्ये आल्याचा आविर्भाव कसा दाखवायचा हे नाना पटोलेंकडून शिकावं. तीच गत मुंबई प्रदेश प्रमुख वर्षा गायकवाड यांची. आपल्या बहिणीला निवडून आणण्यासाठी त्यांनी जेवढे कष्ट घेतले तेवढे आपले मुंबईतले उमेदवार निवडून येतील यासाठी त्यांनी घेतलेले नाहीत. जे उमेदवार निवडून आले ते त्यांच्या वोट बँकेच्या जोरावरती आलेत. त्यात मुंबई प्रमुख म्हणून वर्षा गायकवाड यांचं काहीही योगदान नव्हतं. त्यांनीही राजीनामा देऊ केलेला नाही. याला काय म्हणायचं? आता शरद पवारांचं पाहू. त्यांचं राजीनामा नाट्य तुम्हाला आठवत असेलच. आपली पक्षावरती किती पकड आहे याची लिटमस टेस्ट करण्यासाठी त्यांनी राष्ट्रीय अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. त्यावरून खूप गहजब झाला होता. मग जितेंद्र आव्हाड आणि जयंत पाटील सारखे नेते त्या बैठकीमध्ये कॅमेऱ्यांसमोर रडल्याचं सुद्धा तुम्हाला आठवत असेल. पक्षात अजूनही माझीच चालते हे अजित पवारांना दाखवून देण्यासाठी हे राजीनामा नाट्य त्यांनी रचलं होतं, हे नंतर सिद्ध झालं. मग याच जाणत्या राजाचं जाणतेपण आता कुठे गेलं असा प्रश्न विचारायला जागा नाही आहे का? अवघ्या 10 जागा मिळाल्या आहेत शरद पवारांच्या गटाला. अजूनही त्यांनी पक्षप्रमुख पदाचा राजीनामा देऊ केलेला नाही आहे. आम्ही या तिघांचं उदाहरण कशासाठी दिलं तर त्याला एक कारण आहे. पक्ष संघटन नेतृत्वावरती चालतं. नेतृत्व जर आपली जबाबदारी पार पाडण्यात अपयशी ठरलं तर त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. त्यातून कार्यकर्त्यांमध्ये एक संदेश जातो. कार्यकर्तेही उत्तरदायित्व म्हणजे काय असतं हे शिकतात. जर प्रदेशाध्यक्ष एखाद्या जिल्हा प्रमुखाचा राजीनामा मागू शकतात तर त्याच प्रदेशाध्यक्षालाही हा नियम लागू होतो. पण या तिघांनीही पराभवासाठी स्वतःला जबाबदार ठरवलं नाही. काहीतरी गडबड आहे असं म्हणून वेळ मारून नेली. त्यांना पक्षातलं स्थान काही केल्या सोडायचं नाहीये, कारण त्यामुळे त्यांची ओळखच धोक्यात येण्याची शक्यता आहे. म्हणून म्हणतो, जर पक्षाला नवीन उभारी द्यायची असेल तर जबाबदारी आणि उत्तरदायित्व या दोन बाबींची पेरणी अत्यंत आवश्यक असते. तीच जर होत नसेल तर पक्ष कसा उभा राहणार आणि कार्यकर्त्यांकडून तरी तुम्ही काय अपेक्षा ठेवणार? असो, शेवटी राजकारणात स्वार्थ सर्वोच्च मानला की पक्षाची वाताहत होते, हेच या निकालांनी दाखवून दिलेलं आहे.
तुम्हाला आमच्या या विश्लेषणाबद्दल काय वाटतं नक्की सांगा. या तिघांनी किमान राजीनामा देऊ करायला पाहिजे होता असं वाटतं का? नक्की सांगा आणि कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.